नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही चमत्कारिक अनुभव घ्यायचे असतील तर येत्या 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या 21 दिवसांच्या कालावधीत तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, बरेचसे लोक ही सेवा करतात आणि चमत्कारिक अनुभव घेतात. तुम्हालाही घ्यायच्या असतील तर तुम्हीही करू शकता. ज्यांना हे पारायण कसे करावे माहीत नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास ठरणार आहे. ज्यांना हे पारायण पठण कसे करावे, त्याचे नियम काय, महत्त्व काय, या सर्वांची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर श्री दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून आपण केलेल्या व्रत उपासनेचं अधिक पटीने फळ मिळतं. म्हणून मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी ते मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशी पर्यंत श्री गुरुचरित्र सप्ताह केला जातो. या दिवसात गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्यानं एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. कुठल्याही प्रकारची आधीव्याधी आजार नष्ट होतात, मनुष्य दुःख मुक्त होते. त्याचबरोबर तुमच्या जीवनात चाललेल्या समस्या नष्ट होतात. तुम्हाला लागलेल्या साडेसातीची तीव्रता कमी होण्यास मदत मिळते. पितृदोष कमी होतो. घरातील पैशाची अडचण असतील तर तेही दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण वाचनाने घरातील नकारात्मक शक्तीचा नाश होतो आणि आनंद, चैतन्य, प्रसन्नता आणि निर्माण होते. तुम्ही सुद्धा गुरुचरित्राचं पारायण किंवा गुरुचरित्र सारामृत पठण करू शकता. ते कसे? या अगोदर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघायचे असेल तर बेल आयकॉनवर क्लिक करा. बघा, तुम्ही सुद्धा दत्त जयंतीच्या निमित्ताने तुमच्या यथाशक्तीने 21 दिवसांच्या कालावधीमध्ये 21 दिवसांची दत्त सेवा किंवा स्वामी सेवा नक्की करू शकता किंवा साप्ताहिक पारायण करून देखील दत्त सेवेचे आणि स्वामी सेवेचे चमत्कारिक लाभ पाहू शकता. बघा, बऱ्याचशा मंडळींनी हे अनुभव सुद्धा आम्हा तुम्हाला शेअर केले आहेत. तुम्हालाही जी सेवा सांगणार आहे त्या सेवेचे इतरांनी चमत्कारिक अनुभव घेतलेले असतील किंवा तुम्ही ऐकले असतील आणि ज्यांनी अनुभवले आहे त्यांनी आपल्या सर्वांच्या कमेंट्स बॉक्समध्ये आपले अनुभव इतरांना देखील नक्कीच सांगू शकता. हा परिवार आपलाच आहे आणि इतरही जे हे पारायण करू इच्छित असेल तेही तुमच्या अनुभवाने नक्कीच करण्याचे ठरवतील. मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होत आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातलं दत्त जयंती हा दिवस भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि खास असतो. या महिन्यात दत्तगुरूंना प्रसन्न करण्यासाठी भक्त दत्त सेवा करतात आणि श्री स्वामी समर्थांची सेवा करतात. 21 दिवसांची विशेष सेवा या काळात कशी करावी ते आता मी सांगत आहे. बघा, 21 दिवसांचं पारायण करायचं असेल तर 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर पर्यंत म्हणजेच दत्त पौर्णिमेपर्यंत श्री गुरुचरित्र सारामृताचं पाठ करून स्वामींची नित्यसेवा केली जाऊ शकते. आता सर्वांना माहीत आहे, गुरुचरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय आहेत. हे 21 अध्याय 21 दिवस वाचायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला 21 दिवसांचा संकल्प पूर्ण करू शकतो.
पण ज्यांना 21 दिवसांची सेवा शक्य नसेल तर त्यांनी 7 दिवसांचा संकल्प करून 7 दिवसांचं पारायण तुम्ही करू शकता. या सेवेमध्ये तुम्ही 21 दिवस दररोज 21 अध्यायाचं पठण करू शकता. पण या पारायणाकरता शास्त्रोक्त संकल्प करणं गरजेचं असतं, कारण श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्ण पारायणाने अनुभवपूर्वक साक्षात्कार होत असतो. हे या ग्रंथाचं वैशिष्ट्य आहे. दुखितांना, श्रापितांना तसेच पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभफल प्राप्ती देत असते. याचे नियम या ग्रंथातच दिले गेले आहे. हा ग्रंथ 7 दिवसांच्या सप्ताहात किंवा 3 दिवसात पूर्ण करावा असेही नियम आहेत. श्री गुरुचरित्र 7 दिवसात वाचायचे असेल तर दर दिवशी तुम्ही कोणकोणते किती अध्याय वाचू शकतात?
म्हणजेच
तर 53 अध्यायापैकी म्हणजेच पोथीक्रम सप्ताह पद्धती तुम्ही निवडू शकता. म्हणजेच पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचावे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचावे, तिसऱ्या दिवशी 21 ते 29 अध्याय वाचावे, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, तर पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, त्यानंतर सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी 44 ते 43 अध्याय याचं पठण करावं. तसेच गुरुचरित्र 3 दिवसीय वाचू नये असं म्हटलं जातं. तसेच 1 दिवसीय गुरुचरित्र वाचणारे साधकही आहेत. त्याचबरोबर 21 दिवसीय सेवा करायची असल्यास आधी सांगितल्याप्रमाणे 25 ते 15 डिसेंबर या कालावधीमध्ये रोज गुरुचरित्र सारामृताची 21 अध्याय वाचावे. 21 दिवस मात्र साप्ताहिक पारायण करायचे असेल तर त्याची पूर्व तयारी कशी करावी? तर श्री गुरुचरित्र पारायण सुरू करण्यासाठी फूल, हार, तुळशी, सुगंधी अगरबत्ती, धूप, कळश, विड्याची पाने, रांगोळी, 2 पाट नारळ अशा गोष्टींची आवश्यकता असते. त्यानंतर शुद्ध दत्तांना स्नान करून भस्मलेपन करावं. तसेच कलश स्थापन करावा. देवासमोर 2 पाट ठेवून एकावर श्री गुरुचरित्राची पोथी ठेवावी व दुसऱ्या पाटावर दत्तप्रभूंसाठी रिकामा पाट ठेवावा. पाटाभोवती रांगोळी काढावी, समई लावावी. त्याबरोबर वाचन चालू असेपर्यंत तुपाचा दिवाही लावून ठेवावा. सुगंधी अगरबत्ती ठेवावी. त्यानंतर शक्य असेल तर संध्याकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. मग देवपूजा करून विधिवत संकल्पाचा उच्चार करावा. कुलदेवताचा त्याचबरोबर श्री सद्गुरूंच्या फोटोला वंदन करून घरातील वडील मंडळींचे दर्शन घ्यावे, आशीर्वाद घ्यावे. पोथी वाचनाला प्रारंभ करावा. श्री गुरुचरित्राचं पठण करावं. पुरुष मंडळी करत असाल तर सोहळ्यात करावं. कोणत्याही धार्मिक कृती करताना संकल्पाचा उच्चार करणं तितकंच महत्त्व दिलं गेलं आहे. त्याशिवाय फलप्राप्ती होत नाही.
पूजेला बसण्या अगोदर विडा, सुपारी, नारळ ठेवून पारायणाला उपस्थित राहण्याची देवाला प्रार्थना करावी. त्यानंतर आसन ग्रहण करूनच बसावं. सर्वात अगोदर गणपती अथर्वशीर्ष म्हणावं. कोणत्याही शुभ कार्याला आपण आधी सुरुवात गणपतीपासून करतो. एक माळ गायत्री मंत्राची जप करावा. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. शास्त्रशुद्ध सप्ताह वाचन करण्यासाठी कोणकोणते नियम पाळायचे आहेत ते पाहूया. चला तर मग श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी एक गाय व 4 कुत्र्यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. पोथी वाचण्याच्या अगोदर पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. वाचनापूर्वी श्री दत्त महाराजांचा फोटोची आणि पोथीची पूजा करूनच वाचन सुरू करावे. पोथीचं वाचन कोणत्या कालावधीमध्ये करावे तर पहाटे 3 ते सायंकाळी 4 या वेळेतच पठण करावं किंवा वाचन करावं, कारण दुपारी 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यामुळे या वेळेत पारायण वाचन बंद असते किंवा बंद ठेवावं. तर पोथी वाचण्याच्या कालावधीत जेवण कुठे करावं किंवा कुठे करू नये याबद्दल माहिती. तर या कालावधीत दुसऱ्यांच्या घरातील अन्न ग्रहण करू नये. आपली आई, पत्नी किंवा बहीण यांच्या हाताने बनवलेलं अन्न खाणे हरकत नाही. उपवास केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल. दोन्ही वेळेला सकाळी आणि संध्याकाळी फराळ करावं. काही समस्या असल्यास स्वखर्चानं बाहेर जेवण केलं तरी चालेल असं सांगितलं जातं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दाढी वाढवू नये, म्हणजे स्वतःच्या हाताने दाढी करावी. त्याचबरोबर चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलचा वापर करावा. तसेच पारायण पठण करत्यावेळी ब्रह्मचार्याचं पालन करणंही तितकं महत्त्वाचं सांगितलं गेलं आहे. श्री पारायण चालू असल्यास सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीला जाऊ नये. त्याचबरोबर स्वतःच्या कुटुंबात सुतक आलं तर ते पारायण दुसऱ्या कुणाकडून वाचन करून घ्यावं.
पारायण
अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावं असं सांगितलं गेलं आहे. पारायण सप्ताहात सकाळ संध्याकाळ या कालावधीत पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज झोपण्या अगोदर श्री हरी विष्णू सहस्त्रनामाचा पठण करावं. 7 दिवसांच्या पारायणाची 8व्या दिवशी सांगता कशी करावी? सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता दत्त महाराज, श्री कुलस्वामिनी, श्री स्वामी समर्थ महाराज तसेच गुरुचरित्र ग्रंथ यासाठी नैवेद्य मांडावा. ग्रंथाच्या नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतःला खायला घ्यावा आणि मगच आपण भोजन करावं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुद्धा नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. वाचनाच्या दरम्यान शक्यतो जमिनीवर झोपावं. झोपताना डाव्या कुशीवर झोपावं, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीनं संदेश ऐकू येतात असं म्हटलं जातं. अशा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांना अनुभव आला आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी शक्य तर 8व्या दिवशी सुपारी दत्त महाराज यांचं विसर्जन करावं आणि आरत्या करून नैवेद्य भोजनाला शवासनं सांगून सांगता करावी. अशा प्रकारे आपल्याला पारायणाचे महत्त्व, पारायण कसे करावे, त्याची मांडणी, नियम आणि सांगता या सर्व गोष्टींचं तसेच तुमच्या प्रश्नांची सर्व उत्तरे मिळाली असावी अशी आशा करते. ही महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.